रेणुका नमजगे धारवट या झोपडपट्टी भागात कॉन्क्रीट रस्त्याचा प्रारंभ माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूत यांच्या हस्ते करण्यात आला. या तीनही झोपडपट्टी भागात सत्तेवर असताना आणि सत्तेवर नसताना मी अनेक विकास कामं केलेली आहेत. यापुढील काळातही या भागाचा सर्वांगीण विकास घडवण्यावर आपला भर राहील, असे प्रतिपादन रजपुते यांनी यावेळी केले. रेणुका धारवट नमजगे झोपडपट्टी भागात कॉन्क्रीट रस्ते करण्यासाठी 10 लाखांचा निधी नगरोत्थान आणि दलित वस्ती योजनेतून मंजूर करण्यासाठी रवी राजपूत यांनी विशेष प्रयत्न केला. रवी राजपूत यांनी खासदार धैर्यशील माने, माननीय आमदार प्रकाश आवाडे, माननीय आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाचे उद्घाटन रवी रजपुते यांच्या हस्ते पार पडले. उद्घाटन प्रसंगी राजपूत म्हणाले, सत्तेवर असताना आणि नसताना धारवट, नमजगे आणि रेणुका झोपडपट्टी भागात नागरी सुविधांसाठी मी लढलो आहे. याच ठिकाणी कायमस्वरूपी स्वतःची घरे व्हावीत यासाठी माझा संघर्ष सुरू आहे. या झोपडपट्टीमधील रहिवाशांची स्वतःची घरे व्हावी हे माझे स्वप्न आहे. त्यासाठी मी सतत संघर्ष करीत राहणार, असेही राजपूत यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी किरण पोवार, नारायण घरगुंटला, आप्पा कांबळे, श्रीनिवास कुलपाटी, आबा उबाळे, राहुल मोरे, दत्ता चातूर, अरुण मस्कर, गणेश रामदीन, रोहित रजपुते, चंद्रकांत कांबळे, शशी कांबळे, अशोक लोकरे, रारीफ शेख, दादू हेगडे, सुनील शिंदे, रमेश रामदीन, विवेक गुगे, महेश लोंढे, नरसिंह संगा आदी भागातील अनेक प्रमुख मान्यवर उपस्थित होते. स्पीड न्यूज 24साठी विनोद शिंगे.